संदीप कांबळे यांचं बायबल आणि तर्कशास्त्र हे पुस्तक एका महत्त्वाच्या प्रश्नावर प्रकाश टाकतं.
विश्वास आणि तर्क हे खरंच एकमेकांचे शत्रू आहेत का? अनेकांना तसंच वाटतं.
एकीकडे विश्वास म्हणजे भावना, तर दुसरीकडे तर्क म्हणजे कोरडे नियम. हा एक मोठा गैरसमज आहे.
आणि हे पुस्तक सांगतं की हाच गैरसमज आपल्या विश्वासासाठी खूप धोकादायक ठरू शकतो. कारण विचार न करता देवाचं वचन पाहिलं तर विश्वासाचा पायाच कमकुवत होतो.
आणि मग येतात चुकीच्या शिकवणी, अंधश्रद्धा आणि भावनिक दडपणासारखे मोठे धोके. स्पष्ट विचार नसतील तर श्रद्धा हळूहळू अंधश्रद्धेत बदलते आणि आपण भरकटतो. तर मग यावर उपाय काय? पुस्तक एक सुंदर कल्पना मांडतं. तर्क हा मालक नाही, तर सेवक आहे.
म्हणजे देवानेच आपल्याला विचारशक्ती दिली आहे, त्याच्या वचनाला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी.
आणि हे पुस्तक नक्की हेच करायला मदत करतं. तर्कातले दोष ओळखून योग्य युक्तिवाद करायला शिकवतं.
यासाठी यात एक सोपी पद्धतही आहे. आधी निरीक्षण करा, मग अर्थ रावा आणि शेवटी उपदेश घ्या.
यामुळे आपला बायबल अभ्यास खोल, संतुलित आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षित बनतो. उद्देश एकच, असा विश्वास जो कोणत्याही वादळात ठामपणे उभा राहील, अगदी दीपस्तंभासारखा.
कारण खरा ख्रिस्ती विश्वास हा आंधळा किंवा गर्विष्ठ नसतो, तो नम्र आणि विचारपूर्वक असतो.
हा विश्वास फक्त भावनेवर नाही, तर समजून उमजून केलेल्या विचारांवर टिकून असतो. त्यामुळे विचार करायला हवा की आपला विश्वास खरंच विचारपूर्वक आणि सुरक्षित आहे का?